नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar Magची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, या नाटक्या प्रियाने भेंडीची भाजी आणि खीर केलेली आहे, म्हणजे रव्याची खीर केलेली आहे. आणि मग जेव्हा आता अर्जुनला कळतं की ती खीर आणि भेंडीची भाजी या प्रियाने बनवलेली आहे, तेव्हा आता तो ती म्हणजे आता ती ती प्लेट हळूच साईडला करतो. आणि पूर्णाजी त्याला म्हणते की अरे अर्जुन, तू हे काय करतोयस, खा ना. मग आता ही अस्मिता पण म्हणते, अरे हो अर्जुन, खूप मस्त केलेली आहे तन्वीने खीर. आणि मग आता मंडळी अर्जुन एकदम हळूच उत्तर देतो, मी फक्त जगात दोनच माणसांच्या हातची खीर खातो, एक तर मम्माची आणि एक तर मिसेस सायलीची, म्हणजे मिसेस सायलीच्या हातची. आणि मग आता हे प्रतापराव म्हणतात, अर्जुन तू तिचा अपमान करत आहेस. मग आता अर्जुन म्हणतो, नाही डॅड, मी तिचा अपमान नाही करत आहे, आणि जर तिला असं वाटत असेल तर तो म्हणजे मग तो तिचा प्रॉब्लेम आहे. आणि आता बघा मंडळी, ही नाटकी प्रिया आता रडायचं नाटक करायला लागते, पण अर्जुनला इकडे काहीच फरक पडत नाही आणि कल्पनाताई त्याच्याकडे रागाने पाहत असतात. आणि आता मंडळी अर्जुन ते जेवण असंच सोडून गेलेला आहे. आणि मग चैतन्य पण त्याची प्लेट उचलतो आणि त्याच्या मागे मागे जातो. आणि इकडे बघा ही नाटकी प्रिया कशी रडत आहे. मग आता परत पूर्णाजी तिला म्हणतात की अगं तन्वी, तू रडू नकोस बेटा. मग आता कल्पनाताईसुद्धा म्हणते की अगं तन्वी बेटा, तू रडू नकोस. मग आता प्रतापराव म्हणतात, अगं तन्वी, तू त्याच्याकडे दुर्लक्ष कर. मग आता पूर्णाजी म्हणते, अगं तू बस बरं, तू शांतपणे जेव. मग आता ही ॲक्टिंग करायला लागते आणि मग आता ती घराच्या बाहेर निघून जाते. आणि मग आता मंडळी ही रडत रडत बाहेर जाते आणि बाहेरच थांबते. आणि मग आता बाहेर जाऊन अर्जुनला खूप काय काय बोलते. ती म्हणते, काय ॲटिट्यूड आहे या अर्जुनच्या अंगात, या पॅलेसवर जर मला राज्य करायचा नसला असता ना तर मग मी हा अपमान कधीच सहन करून घेतला नसता. आणि मग आता मंडळी बघा, आता तेवढंच आता अश्विन आलेला आहे. आणि मग आता अश्विन या प्रियाला समजवायचा प्रयत्न करतो. आणि अश्विन म्हणतो की अगं तू राहू दे गं, अगं तू त्या जेवणाचा राग त्या दादावर नको काढूस, तू जेवून घे. मग आता ही प्रिया म्हणते, अरे मी कोण आहे रे अर्जुनवर राग काढणारी किंवा अर्जुनवर चिडणारी मी कोण आहे? माझं काय रे, नाही तो नेहमीच असं वागतो माझ्याशी, हल्ली जरासं जास्तच वाईट वागतो एवढंच. आणि काय ना, आता मी रागावले नसले तरी पण आता मला खूप जास्त त्रास होतोय रे अश्विन. मग आता अश्विन म्हणतो की अगं तू त्याचं एवढं मनावर नको राहून म्हणजे लावून घेऊ ग, राहू दे. आणि मी तुला दोन गोष्ट सांगू का, अगं तुझ्या सांगितल्याप्रमाणे आता तू रडलेली आहे आणि आता तुला 5000 रुपये ट्रान्सफर करायचे आहे मला.
मग आता मंडळी या प्रियाला तर वाटतच नाही की आपण अश्विनसोबत म्हणजे जरासं बोलावं, ही निस्ताशी तोंड हलवत असते. बरं चल आता तू चलतेस का घरी का आम्ही तुझ्यासाठी रेड कार्पेट टाकू? मग आता ही तन्वी म्हणते हो टाक ना. हा मग हा अश्विन म्हणतो की काय म्हणालीस? मग आता ही प्रिया म्हणते की नाही मी अशीच मस्करी करत आहे. आणि आता बघा मंडळी ही प्रिया म्हणते की चला कोणाला तरी माझा पुळका आला. आणि मग आता इकडेच बघा मंडळी, सायली आता त्यांच्या लग्नाचे फोटो बघत आहे. आणि आता कुसुमताई पण आलेली आहे. मग आता ही सायली कुसुमताईला विचारते, अगं कुसुमताई तू वॉलपेपर म्हणजे माझा आणि अर्जुन सरांचा ठेवला आहेस काय? मग आता ही कुसुमताई म्हणते हो, मी माझ्या मोबाईलवर तुमच्या दोघांचाच वॉलपेपर ठेवलेला आहे. आणि आता कुसुमताई म्हणते आणि अगं का नाही ठेवणार सायली, ही माझी आवडती जोडी आहे. आणि सायली असं म्हणतात, एखादी गोष्ट जर सतत बोलत राहिलो ना हा मग ती गोष्ट देवापर्यंत पोचते आणि ती पूर्ण होते गं. म्हणून मी तुमच्या दोघांचा फोटो माझ्या मोबाईलवर ठेवलेला आहे आणि मी तो फोटो सतत बघत राहील आणि मनात बोलेल की या जोडीला परत एकदा एकत्र येऊ दे. आणि अगं सायली, अर्जुन किती गुणी आहे गं. अगं मधुभाऊनी जर जोडी म्हणजे झिजवले असते ना तरी त्यांना अर्जुनसारखा जावई शोधून सापडला नसता. आणि मग आता ही सायली म्हणते पण याआधी तर तू अर्जुन सरांना चिडका बिब्बा बोलायचीस ना गं. मग आता ही कुसुमताई म्हणते हो मी आधी बोलायचे पण आता नाही बोलणार हां, कारण आधी मला वाटायचं हा तर लय स्वार्थी आहे. अगं पण सायली आता तुला माहिती आहे का, आता मी नवीन नाव शोधलेलं आहे अर्जुनसाठी, कुठला माहिती आहे का? प्रेमात पडलेला बिब्बा. आणि मग आता हे ऐकल्यावर सायली खूप जास्त हसते. आणि मग आता कुसुमताई जराशी इमोशनल झालेली असते. मग आता कुसुमताई म्हणते अगं तू अशीच हसत राहा गं, अशीच हसत राहा, मला एवढंच हवं आहे, प्रेमात पडलेला बिब्बा. आणि मग आता सायली हे ऐकल्यावर पण हसायला लागते. आणि आता मंडळी इकडेच बघा, अर्जुन आणि चैतन्य जसेच त्यांच्या खोलीमध्ये येतात तसंच मग आता चैतन्य टाळ्या वाजवायला लागतो. आणि तो म्हणतो अरे वा अर्जुन वा, आज तर तुला मानलं रे मी, सॉलिड रे अर्जुन, अरे तू एवढे दिवस काहीच बोलला नाहीस, सगळ्या मोठ्यांसमोर तू एकदम गप्प होता. आणि तन्वी जेव्हा नुसतं बडबड बडबड करायची तेव्हा पण तू एकदम गप्प असायचा, पण आज तू एकदम ठडकून सांगितलं की जर मी खीर खाल्ली तर मग मी माझ्या मम्माच्या हातची नाही तर सायली वहिनीच्या हातची खाईल. आणि मग आता हा अर्जुन म्हणतो पण थांबा मंडळी, तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता करा. तर चला आता मी तुम्हाला सांगतो. अर्जुन म्हणतो अरे मला असं घरच्यांना दुखवायला आवडत नाही, पण ते बघ ना ते कुठे माझ्या भावनांचा विचार करत आहे आणि ते मोठे आहेत मग ते चुकत नाही असं तर कधी होत नाही ना. आणि मग आता चैतन्य त्याच्या पाठीवर हात ठेवतो आणि म्हणतो I proud of you my boy. आणि मग आता मंडळी बघा, आता त्यांनी म्हणजे आता अर्जुननी त्याच्या कपाटामधून ती सायलीची ओढणी काढलेली आहे. आणि आता मंडळी तो ती ओढणी खूप वेळ बघतो आणि म्हणतो की मी तुला वचन देतो चैतन्य, मी घरातल्या सगळ्यांचं मिसेस सायलीबद्दल मन बदलून टाकेल. माझ्या बायकोला मी आदराने परत तिच्या घरी म्हणजे घरात घेऊन येईल. आणि आता मंडळी इकडे बघा, सायली आता सकाळी सकाळी लवकर उठलेली आहे आणि आता ती पूजा करते आणि कुसुमताईला प्रसाद देते. आणि मग आता मधुभाऊ लय म्हणजे ते खूप वेळ झोपलेले असतात, त्यामुळे आता सायली म्हणते किती वेळ झोपलेले आहेत आता मधुभाऊ, थांब मी त्यांना उठवते. आणि मग आता असं बोलून ती उठवायला लागते, पण आता मधुभाऊचं अंग खूप जास्त गरम असतं. मग आता ही सायली म्हणते की मधुभाऊचं अंग खूप जास्त गरम लागत आहे. मग आता कुसुमताई येते आणि मग आता मधुभाऊच्या डोक्यावर हात लावते. मग आता कुसुमताई म्हणते अगं हो गं सायली, खूप जास्त गरम आहे मधुभाऊ, त्यांना खूप जास्त ताप आलेला आहे. अहो मधुभाऊ तुम्हाला बरं वाटत आहे का? मग आता मधुभाऊ हळूच म्हणतात की थोडंसं थकल्यासारखं वाटत आहे. मग आता सायली म्हणते मधुभाऊ आपण डॉक्टरांकडे जाऊया. मग आता मधुभाऊ बोलतात नाही मला नाही जायचं आहे डॉक्टराकडे. मग आता सायली म्हणते की अगं कुसुमताई तूच समजव ना मधुभाऊला. पण मंडळी मधुभाऊ नाकारच देतात डॉक्टरांकडे जायला. आणि आता इकडेच बघा अर्जुन तयार झालेला आहे. आणि आता चैतन्य त्याला म्हणतो अरे वा अर्जुन तू तयार झाला आणि आता आपल्याला खूप जास्त काम आहे आणि आपलं खूप जास्त पेंडिंग कामसुद्धा आहे आणि मीटिंगसुद्धा आहे. मग आता मंडळी अर्जुन हसत असतो, त्यामुळे आता चैतन्य म्हणतो अरे मी काय जोक वगैरे मारतोय का अर्जुन, तू हसतोय का? तर आता अर्जुन म्हणतो अरे चैतन्य तुझी लिस्ट बनवली आहे ना, तिला असा सध्याला क्रॉस मार्क दे आणि तिकडे एकच नाव लिही. मग आता चैतन्य म्हणतो कुठलं? मग आता अर्जुन म्हणतो मधुकर पाटील म्हणजेच माझ्या बायकोचे वडील. मग आता चैतन्य म्हणतो अरे मला हे सगळं कळतंय रे, पण आपली मीटिंग पण इम्पॉर्टंट आहे ना. मग आता अर्जुन म्हणतो अरे तू असं काय करतो चैतन्य, मधुभाऊच्या हातात जी तलवार आहे ना ती तलवार मला त्यांच्या हातातून काढायची आहे आणि त्या तलवारच्या जागी प्रेमाचा, शांतीचा आणि पांढरा झेंडा बघायचा आहे मला. आणि आता मंडळी असं बोलून आता अर्जुन खाली जातो आणि त्याच्या पाठोपाठ चैतन्य. आणि आता इकडे बघा सर्वजण आता खाली बसलेले आहेत आणि ते सगळे आणि आता सर्वजण हसत आहे. आणि मंडळी ही अस्मिता आता म्हणते की मला 60% डिस्काउंट भेटलेला आहे आणि आता मी तर खूप जास्त शॉपिंग करणार आहे. आणि आता मंडळी बघा चैतन्य आणि अर्जुन खाली येऊन त्यांच्यासोबतच बसलेले आहे. आणि मग आता अर्जुन म्हणतो अरे वा फॅन्टॅस्टिक, तुम्ही पण इकडेच बसून नाश्ता करत आहे का? हां विमल माझी पण प्लेट इकडेच आण. मग आता विमलताई म्हणते की हो चालेल दादा. आणि मग आता मंडळी अर्जुनला कळालेलं असतं की नाश्त्याला थालीपीठं आहे.
मग आता अर्जुन म्हणतो, अरे वा फॅन्टॅस्टिक, मी पण थालीपीठच खातो. आणि आता मंडळी ही नाटकी प्रिया येते आणि मग आता विमलताईला जरासं साईड व्हायला सांगते. आणि मग आता ही नाटकी प्रिया अर्जुनचा हात पकडते आणि मग आता ती पूर्णाजीला म्हणते, अगं बघ अर्जुनला फक्त वेळ पाहिजे गं पूर्णाजी. आणि मंडळी आता अर्जुन तो हात झटकतो आणि तो हात पटकन असा म्हणजे पुसायला लागतो त्याच्या कोर्टाला. आणि मग आता मंडळी बघा, आता अर्जुन म्हणतो की अगं माझ्या आयुष्यात सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, पण त्याच्यामध्ये तू नाही येत हा का. अगं आणि काय ना तन्वी, हा जो तू म्हणजे माझ्या घरात खोटारडेपणा चालवला आहेस ना, त्यामुळे मी अजिबात इम्प्रेस होणार नाही आहे. अगं त्यामुळे ना तू हे सगळं माझ्यासमोर करायचं बंदच कर बघ. आणि आहे ना तुला एक रिक्वेस्ट आहे, तू नुसतं माझ्यासोबत वारंवार वारंवार असं बोलायला येत जाऊ नकोस. अगं मला त्याच्याने काहीच फरक पडणार नाही आहे. आणि मग आता मंडळी पूर्णाजी भडकते आणि म्हणते, काय रे अर्जुन, तू असं का बोलतोयस तिला? अरे तू तिला बोलतोयस का? आणि तू काय केलं रे आमच्यासोबत? मग आता कल्पनाताई म्हणते की अहो जाऊ दे ना पूर्णाई, त्याला खोटेपणामध्ये आणि खरापणामध्ये कुठे कळत आहे. आणि आता मंडळी अर्जुन शेवटचं वाक्य म्हणतो, तो म्हणतो की मी तुम्हा सगळ्यांना दाखवेल की कोण खोटं आहे आणि कोण खरं आहे. आणि मग आता मंडळी असं बोलून आता तो सर्वांकडे बघायला लागतो आणि सर्वजण त्याच्याकडे. आणि आता मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.